औरंगजेबच्या कबरीवर कोणतीही सजावट नको अशी मागणी मनसे कार्यकर्त्यांनी केली. मनसे कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे ही मागणी केली. कबर परिसरात रंगरंगोटी, सजावट, दुरुस्ती नको. राज ठाकरेंच्या वक्तव्यानंतर मनसैनिकांनी आता प्रशासनाला निवेदन दिले. गुढीपाडव्याच्या मेळाव्यातून राज ठाकरे यांनी औरंगजेबाच्या कबरीबाबत केलेल्या वक्तव्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरमधल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिले. कबरीजवळ जर सजावट असेल तर ती सजावट त्वरित काढून टाकण्यात यावी. ती नुसती कबर दिसली पाहिजे. तिथे यापुढे कुठलाही सरकारी खर्च होता कामा नये. जसं की रंगरंगोटी, दुरुस्ती, बांधकाम काहीच नको. इथे एक बोर्ड लावण्यात यावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला Aurangzeb इथं गाडला गेला. आणि त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सर्व शाळांच्या शैक्षणिक सहली इथं आयोजित करण्यात याव्यात, जेणेकरून आमच्या पुढच्या पिढीला आणि जगाला हे कळलं पाहिजे की आम्ही कुणाला गाडले. त्याचप्रमाणे इथं सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली. औरंगजेबच्या कबरीवर कोणतीही सजावट करू नका अशी मागणी आता मनसेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. मनसेच्या कार्यकर्त्यांनी एक निवेदन दिले आणि कबर परिसरात रंगरंगोटी आणि सजावट करू नका अशी मागणी केली.
औरंगजेबची जी कबर इथं खुलताबाद येथे आपल्या आहे ती कबरेवर कुठल्याही प्रकारची सजावट केली जाऊ नये. जर तिथं सजावट असेल तर ती त्वरित काढली जावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे यानंतर या कबरीसाठी कुठलाही सरकारी खर्च केला जाऊ नये, ही दुसरी प्रमुख मागणी आमची आहे. तिसरी प्रमुख मागणी आम्ही केली आहे की आपल्या जिल्ह्यातील शाळांच्या मुलांच्या सहली इथे आयोजित करण्यात याव्या, जेणेकरून आपल्या मुलांना आपण कुणाला गाडलेला आहे हा इतिहास सम-, समजेल, त्याच्यासाठी या शैक्षणिक सहली इथं आयोजित करण्यात याव्या. चौथा मुद्दा आम्ही जो मांडलेला आहे, जो साहेबांनी सभेमध्ये सांगितला की आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला Aurangzeb इथे गाडला जावा, हा सूचना फलक, ही माहिती फलक तिथे लावण्यात यावा, ही चौथी मागणी आहे. आणि पाचवी महत्वाची मागणी आम्ही केली आहे की तिथे सीसीटीव्ही सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे, जेणेकरून त्या कबरीवर जर कोणी फुल आणि चादर चढवायला आलं तर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला जाईल. आमच्या भावनांना हात जे लोक, लोक घालायचा प्रयत्न करतील त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. या प्रमुख पाच मागण्यांसाठी आज आम्ही कलेक्टर यांच्याकडे आलेलो आहोत.